CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
परराज्यातील गायी वासरांची तस्करी करणाऱ्या सहा ते सात जणांना शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांनी पाठलाग करून पकडले. दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तासगावहून येणाऱ्या आयशर मोठ्या गाडीमध्ये लहान मोठ्या प्रकारांमध्ये गायींची, वासरांची यांची तस्करी होत असल्याची चाहूल शिवप्रतिष्ठानच्या धारकऱ्यांना लागताच त्यांनी त्या गाडीचा पाठलाग करून तासगाव रस्त्याला तो आयशर पकडला. त्यामध्ये गाई व वासरे आढळून आली. त्यात परराज्यातील सहा ते सात जण यांची तस्करी करण्यासाठी जात असल्याची माहिती मिळाली. त्यांना पकडून त्यामध्ये असणाऱ्या गाई वासरांची सुटका करण्यात आली. त्यानंतर सुरक्षितपणे संजयनगर पोलीस ठाण्यात आणून त्यातील सहा ते सात जणांना पकडून संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये हजर केले. या ऑपरेशनचे हेड राहुल बोळाज, प्रथमेश मुळे, सचिन सूर्यवंशी, आकाश शिंदे, सर्वे सूर्यवंशी व अवधूत रणदिवे या धारेकरांनी अत्यंत शिताफितीने व धाडसाने उत्तमरित्या ते काम पार पडले. यातील पुढील कार्यवाही संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये होत आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी राजू कलाल, सांगली.